तळोदा उपजिल्हा रुग्णालयाचे सांडपाणी शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पिकाचे नुकसान तर करतेच, पण परिसरात आरोग्याला धोकेदायक परिस्थिती निर्माण केली आहे. रुग्णालयाच्या रुग्णांचे आंघोळीचे व कपडे धुतल्याचे पाणी हे रुग्णालयाच्या शेजारी असलेल्या गटार तुंबल्याने पाणी गटारीत न जाता थेट शेतकऱ्याच्या शेतात जात आहे. रस्त्यालगतच्या नालीतून शेतात ते पाझरते, त्यामुळे शेतात पिकंसुद्धा उगवत नाहीत. शेतकऱ्याने वारंवार उपजिल्हा रुग्णालय कर्मचारी यांना सांगूनसुद्धा याकडे रुग्णालय दुर्लक्ष करीत आहे. शेतकरी या त्रासाला वैतागून त्यांनी आपली व्यथा मांडली आहे. पाण्यामुळे होणारे नुकसान, त्रास व अनारोग्याची स्थिती याकडे रुग्णालय प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. उपजिल्हा रुग्णालय अधीक्षक यांनी ताबडतोब लक्ष देऊन ही समस्या सोडवावी अशी माफक अपेक्षा आहे.